ऐन दिवाळीच्या काळात तुर्भे गाव सेक्टर वीस एकवीसमध्ये तीव्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली असून सणासुदीच्या दिवसात महिलांना पाण्याविना जीवन जगणे कठीण झाले आहे. ही गंभीर बाब लक्षात घेऊन माजी नगरसेविका शुभांगी पाटील यांनी तुर्भे डी विभाग कार्यालयावरती पाणी पुरवठा विभाग अधिकारी व सहाय्यक आयुक्त सागर मोरे यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी तुर्भे गावातील पाणी पुरवठा तातडीने सुरू करण्याची मागणी माजी नगरसेविका शुभांगी पाटील यांनी प्रशासनाकडे केली आहे.
ॲक्च्युली गेले दोन महिन्यापासून पाण्याचं पाणी येतं, पण फक्त दोन तास पाणी दिलं जातं आणि कमी दाबात पाणी दिलं जातं. आम्ही वारंवार म्हणजे अरविंद शिंदे साहेबांना ह्या दोन दिवसात मी फोन केले, परत वारंवार इथल्या वॉर्डच्या जे पाणी म्हणजे वॉटर डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत पिंपळे साहेब आणि सुतार साहेब यांना वारंवार सांगतोय आम्ही की पाण्याचं प्रमाण खूप कमी येतं आहे आणि कमी दाबाने पण पाणी येतं आहे, पण आहे तसंच दोन महिने झाले सातत्याने हा प्रॉब्लेम महिला आमच्या भगिनी सगळ्या फेस करतात. सेक्टर वीस झाला, सेक्टर एकवीस ह्या ह्या दोन्ही भागात पाणी खूप कमी दाबाने येतो. तसेच ह्या दोन तीन म्हणजे दिवसापासून पाणी खूप येतो, कमी येतो आहे आणि काल तर पाणीच नव्हतं, म्हणून सुतार साहेबांना आम्ही परवाच्या दिवशी सगळ्या आमच्या महिला वॉर्डमध्ये सेक्टर एकवीसच्या महिला जमा झालेल्या आणि आदर्शच्या मैदानात महिलांनी बोल बोलवलेलं, पण तर त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की पाणी वेळा दिला होत्या, स रात्री दहा वाजता सोडतो, दुपारी चार वाजता सोडतो, पण काल पाणीच नव्हतं. आणि ऐन दिवाळीत पाणी नसेल तर महिला भगिनी काम कसं करणार? दिवाळीत काम करण्यासाठी महिलांना पाणी तर हवंच आणि त्या म्हणजे दिवाळीत जास्त प्रमाणात पाणी हवं असतं, पण असे आत्ता गत झाली आहे की पाणी खूप कमी प्रमाणात येते आणि मोरबे तर पूर्ण भरलेलं आपण म्हणजे सांगतायत की मोरबे आपलं पूर्ण ओव्हरफ्लो झालेला आहे. मग अशा परिस्थितीत पाणी का कमी येतंय? लोकांनी का फेस करावा हा प्रॉब्लेम?
कोणाचं फेलियर आहे?
वॉटर डिपार्टमेंटचं फेलियर असेल. त्यांना मी तेही विचारलं की तुम्हाला पाणी मोरबेतनं किती येतंय, तुर्भ्याला किती सोडलं जातंय हे आम्हाला सांगा. बघा आता आधी जर प्र त्यांचं म्हणणं की आधी जसं सोडायचे तसं सोडतात, पण लोकसंख्या तर वाढली आहे लोकांची, मग त्यानुसार त्यांनी मीटर जसे बसवल्यात, मीटर आकारणी तशी होती आहे, मग त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाणही सोडायला पाहिजे.
ऐन दिवाळीमध्ये अशी ही प्रॉब्लेम आहे, तर येत्या काळात जर या संदर्भात तोडगा निघाला नाही तर शुभांगी पाटील यांची पुढची रणनीती भूमिका काय असेल?
आम्ही मग मुख्यालयात मी हंडा मोर्चा काढणार. माझ्या महिला ज्या कमी ते कमी आल्यात, दिवाळी असल्या कारणाने महिलांनाही मी त्रास दिला नाही, पण जर हा प्रमा म्हणजे ह्या पंधरा दिवसात नाही सुटला तर मग माझ्या सर्व सेक्टर वीस एकवीस पूर्ण प्रभागातल्या तुर्भ्या गावातल्या सगळ्या महिला येतील. हा प्रॉब्लेम नुसता सेक्टर वीस आणि एकवीस पुरता नाही आहे, तुर्भ्या गावात पण पाणी येत नाही आहे. तुर्भ्या गावातल्या महिलांचीही ओरड आहे की आम्हालाही पाणी येत नाही. जर नाही आला तर मग मला मुख्यालयावर हंडा मोर्चा घेऊन जावा लागेल आणि तो मी करणार मग.